नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका भरती यासाठी आज आपण staff nurse व nurse मिडवाईफ या पदासाठी जे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे की जे मागच्या परीक्षेमध्ये रिपीट झालेले प्रश्न हे आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी कोणी महानगरपालिकेसाठी परीक्षा द्यायची असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण खूप असे IMP प्रश्न याच्यावर आपण आजचा व्हिडिओ घेणार आहोत. तरी जास्त वेळ न घेता विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. बघा, आजचा जो व्हिडिओ आहे हा आपण वन लायनर पद्धतीने घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये कुठल्याही प्रकारचं आपण विश्लेषण करणार नाही. बघा, पहिला प्रश्न काय येतोय, उदरीय महाधमनी धमनी विस्फारण याची संभाव्य गुंतागुंत खालीलपैकी कोणती आहे? चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं शोधायचं आहे. काय असेल योग्य उत्तर या प्रश्नाचं? उदरीय महाधमनी धमनी विस्फारणची संभाव्य गुंतागुंत खालीलपैकी कोणती आहे? हृदय रोधांग, त्यानंतर वृक्क धमनी संकोच, त्यानंतर विदारण आणि रक्तस्राव, त्यानंतर महारोहिणी प्रत्यावहन. योग्य आणि अचूक उत्तर कमेंटमध्ये देत चालायचे. जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत राहायचे. बघा, या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 3, विदारण आणि रक्तस्राव. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. संधी आणि स्रोतांच्या असमान वितरणासाठी कोणती संज्ञा वापरली जाते? संधी आणि स्रोतांच्या असमान वितरणासाठी कोणती संज्ञा वापरली जात असेल? बघा, संज्ञा तुम्हाला दिलेली आहे. कोणकोणत्या संज्ञा आहेत? सामाजिक नियंत्रण, सामाजिक एकत्रीकरण, सामाजिक विषमता आणि सामाजिक एकात्मीकरण. योग्य आणि अचूक उत्तर काय असेल या प्रश्नाचं? संधी आणि स्रोतांच्या असमान वितरणासाठी कोणती संज्ञा वापरली जाते? कोणती संज्ञा असेल ती? ती योग्य आणि अचूक संज्ञा आहे पर्याय नंबर 3, सामाजिक विषमता. पुढचा प्रश्न आपण बघूया. रॉमबर्ग चाचणी ही डायडॅशचे मूल्यांकन करण्यासाठी वापरली जाते. आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून हे प्रश्न बहुतेक रिपीट झालेला असेल. काय? रॉमबर्ग चाचणी ही डायडॅशचे मूल्यांकन करण्यासाठी वापरले जाते. रॉमबर्ग चाचणी कशाचं मूल्यांकन करण्यासाठी वापरले जाते? बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? समन्वय आणि संतुलन, मस्तिष्क तांत्रिक कार्य, प्रतिक्षेप, स्नायूंची ताकद. योग्य काय उत्तर असेल याचं? रॉमबर्ग चाचणी कशासाठी वापरली जाते, कशाचं मूल्यांकन करण्यासाठी वापरले जाते? तर समन्वय आणि संतुलन. पर्याय नंबर 1 ह्या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर राहील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. छिन्नमनस्कता, त्याला काय म्हटलं जातं? स्किझोफ्रेनिया.
छिन्न मनस्कता सुरू होण्याचे वय विशेषतः डॅश डॅश दरम्यान येते. कशाच्या दरम्यान येते छिन्न मनस्कता सुरू होण्याचं वय? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, बालपण दिलेलं आहे, मध्य प्रौढावस्था दिलेलं आहे, वृद्धावस्था दिलेलं आहे, पौगंडावस्था आणि पूर्व प्रौढावस्था. योग्य आणि अचूक उत्तर द्यायचं काय? स्किझोफ्रेनिया सुरू होण्याचं वय विशेषतः कशाच्या दरम्यान येतं? पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. काय? छिन्न मनस्कता सुरू होण्याचं वय हे विशेषतः पौगंडावस्था आणि पूर्व प्रौढावस्था दरम्यान येते. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बालकांमध्ये विकासात्मक तपासणीचा उद्देश काय आहे? जे बालक असतात यांच्यामध्ये विकासात्मक तपासणीचा उद्देश कोणता आहे हे तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला द्यायचं. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरून आपला व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण यामधून अनेक महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला पाहायला भेटतील. तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, कारण उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित भेटेल. आणि व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करत चला आणि जे विद्यार्थी परीक्षा देणार असतील त्या आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. बघा, बालकांचे विकासात्मक तपासणीचा उद्देश काय आहे? पर्याय तुम्हाला दिले बघ काय, मी वाचून दाखवतो. बालकांच्या सामाजिक कौशल्यांचे आणि समवयस्कांसोबतच्या संवादांचे मूल्यांकन करणे. दुसऱ्या नंबरचा पर्याय बालकांच्या शारीरिक मोजमापीची नोंदणी करणे, तसेच की उंची आणि वजन. त्यानंतर तिसरा पर्याय बालकांच्या विकासाचे टप्पे आणि प्रगतीबद्दल माहिती गोळा करणे. आणि चौथा पर्याय काय दिलेला आहे? बालकांच्या वर्तमान संज्ञानात्मक क्षमता आणि बुद्धिमत्तेचे मूल्यांकन करणे. हे चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले आणि तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे प्रश्नामध्ये की बालकांच्या विकासात्मक तपासणीचा उद्देश काय काय आहे? तर पर्याय नंबर 3 ह्या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. काय? बालकांच्या विकासाचे टप्पे आणि प्रगतीबद्दल माहिती गोळा करणे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. हे विकासात्मक तपासणीचा उद्देश आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता फुफ्फुसाच्या कर्करोगाचा सर्वात सामान्य प्रकार आहे? फुफ्फुसाच्या कर्करोगाचा सर्वात सामान्य प्रकार तुम्हाला विचारलेला आहे. खाली पर्याय तुम्हाला दिलेले आणि कोणता आहे असं तुम्हाला विचारलेलं. बघा, पट्टक पेशी कर्कवृद्ध, त्याला स्कॅमस सेल कार्सिनोमा म्हटलं जातं. त्यानंतर ग्रंथी कर्क, त्याला ॲडिनोकार्सिनोमा म्हटलं जातं. त्यानंतर लघुपेशी फुफ्फुस कर्करोग, त्याला SCLC असं म्हटलं जातं, किंवा अलघुपेशी फुफ्फुस कर्करोग, त्याला NSCLC असं म्हटलं जातं. खालीलपैकी कोणता?
फुफ्फुसाच्या कर्करोगाचा सर्वात सामान्य प्रकार आहे कोणता प्रकार आहे? बघा, पर्याय नंबर 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. काय? फुफ्फुसाच्या कर्करोगाचा सर्वात सामान्य प्रकार कोणता आहे? अलघुपेशी फुफ्फुस कर्करोग म्हणजेच NSCLC हा जो प्रकार आहे हा काय फुफ्फुसाच्या कर्करोगाचा सर्वात सामान्य प्रकार आहे. म्हणून ह्या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर कोणतं आहे तर पर्याय नंबर 4. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या परिस्थितीमध्ये त्वरित वैद्यकीय लक्ष देणे आवश्यक आहे? बघा, पर्याय काय आहे तुम्हाला? Orthostatic hypertension, severe hypertension, pulmonary hypertension आणि हायपरटेन्सिव्ह क्रायसिस. योग्य उत्तर काय येईल त्याचं? कोणत्या परिस्थितीमध्ये त्वरित वैद्यकीय लक्ष देणे आवश्यक आहे तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 4, हायपरटेन्सिव्ह क्रायसिस म्हणजे अतिरक्तदाबी विषमयी सीमा हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता नमुना हा संवर्धन आणि संवेदनशीलता चाचणीसाठी सर्वात योग्य मानला जातो? कोणता नमुना आहे की जो संवर्धन आणि संवेदनशीलता चाचणीसाठी सर्वात योग्य मानला जातो? चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. बघा काय आहे, रँडम युरिन, त्यानंतर फर्स्ट मॉर्निंग युरिन, त्यानंतर 24 आवर युरिन कलेक्शन, त्यानंतर मिडस्ट्रीम क्लीन कॅच युरिन. बघा, पहिला पर्याय काय आहे? यादृच्छिक मूत्र, त्यानंतर सकाळचे पहिले मूत्र, त्यानंतर 24 तास मूत्रसंचय आणि प्रवाही साफ पकड मूत्र. कोणता नमुना हा संवर्धन आणि संवेदनशीलता चाचणीसाठी सर्वात योग्य मानला जातो? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर 4, प्रवाही साफ पकड मूत्र. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते सामान्य रसायन चिकित्सा औषध हे स्तनाच्या कर्करोगावर उपचार करण्यासाठी वापरले जाते? खालीलपैकी कोणते सामान्य रसायन चिकित्सा औषध हे स्तनाच्या कर्करोगावर उपचार करण्यासाठी वापरले जाते? रसायन चिकित्सा औषध. पर्याय पहा काय दिलेले तुम्हाला, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक करायचे आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. पर्याय काय दिलेले तुम्हाला बघा, पर्यायामध्ये दिलं आहे डॉक्सोरुबिसिन, त्यानंतर रिटक्सिमॅब, त्यानंतर विंक्रिस्टाईन, त्यानंतर मेथोट्रेक्सेट. काय योग्य उत्तर असेल? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल डॉक्सोरुबिसिन. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या प्रकारच्या स्नायू ऊती थकवा येण्यास अत्यंत प्रतिरोध असतात आणि त्यात अंतर्विष्ट बिंब असतात? कोणत्या प्रकारच्या स्नायू ऊती थकवा येण्यास अत्यंत प्रतिरोध असतात आणि त्यात अंतर्विष्ट बिंब असतात? बघा पर्याय काय दिले, आरेखित स्नायू, त्यानंतर कंकाळ स्नायू, त्यानंतर रेखित स्नायू, त्यानंतर हृदयाचे स्नायू. मग कोणत्या प्रकारच्या स्नायू ऊती त्या की ज्या थकवा येण्यास अत्यंत प्रतिरोध असतात?
तर त्या आहेत पर्याय नंबर 4, हृदयाचे स्नायू. ह्या ज्या ऊती आहेत त्यात काय आहे, ह्या ऊती थकवा येण्यास अत्यंत प्रतिरोध असतात आणि त्यात काय अंतर्विष्ट बिंब असतात. हृदयाचे स्नायू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते रोग वारंवारतेचे एक मापन आहे? खालीलपैकी कोणते रोग आहे की जे वारंवारतेचे एक मापन आहे? सापेक्ष जोखीम, त्यानंतर ऑड्स रेशो, त्यानंतर रुग्ण मृत्यू मापन, त्यानंतर घटना दर. कोणते रोग जे वारंवारतेचे एक मापन आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 4, घटना दर. हे जे आहे काय आहे? वारंवारतेचे एक मापन आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपण अशा प्रकारचे दुसरे पण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला आवडला असेल तर याला चांगला प्रतिसाद द्या. त्यानंतर जर प्रतिसाद चांगला भेटला तर आपण काय पुढील महत्त्वाचे नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन संदर्भात दुसरा इम्पॉर्टंट सिरीज घेऊन येऊ. जर तुमचा प्रतिसाद याला चांगला भेटला असेल तर महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे कोणी NM बंधू भगिनी असतील, GNM केलेल्या असतील त्यांनी पूर्ण व्हिडिओ पहा. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. ज्यांनी नवी मुंबई महानगरपालिकेचा फॉर्म भरला आहे त्यांना पण व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या प्रश्नाच्या उत्तराचा फायदा होऊ शकतो. असेच व्हिडिओ आपण अपडेट करत राहू. चॅनलला तुम्ही अपडेट करत जा, चॅनलवर येत राहा, चॅनलचे व्हिडिओ पाहत राहा, तसेच अपडेट आपल्या चॅनलला येत असतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.